नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सन्मान. माजी नगरसेवक मयूर पाटील यांचे आयोजन. राजे शिव छत्रपती कोकण प्रतिष्ठान आणि मयूर पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रिजन्सी सर्वम क्लब हाऊस, टिटवाळा येथे आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा राज्याचे गृहमंत्री योगेश कदम यांनी उपस्थिती दर्शवून विद्यार्थ्यांचा सन्मान केला. यावेळी दहावी आणि बारावी परीक्षेत यश संपादित केलेल्या तब्बल साडेपाचशे विद्यार्थ्यांना सन्मानपत्र देऊन गौरव केलाय आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिलाय. शिवसेना मांडा टिटवाळा बल्याणी मोहने विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमास गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याबरोबरच जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेवक मयूर पाटील, नमिता पाटील, संतोष तरे, दापोली संपर्क प्रमुख सुधीर कदम, उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड, शाखा प्रमुख महेश पाटील, संदीप बिरवटकर, ॲडव्होकेट सागर वाकळे, नामदेव बुटेरे, भाजपचे टिटवाळा शहर अध्यक्ष शक्तिवान भोईर, कोकण प्रतिष्ठानचे प्रदीप घाणेकर, मनीष लोंढे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी जमलेल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय, तर अधिवक्ता सागर वाकळे यांनी विद्यार्थ्यांना करिअर संदर्भात माहिती दिली आहे. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीष लोंढे यांनी केले, तर प्रास्ताविक माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी केले. यावेळी मांडा टिटवाळा बल्याणी विभागातील युवा सैनिक, महिला आघाडी व मयूर पाटील फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, कोकण प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर सडेतोड उत्तरे दिली आहे. Bureau report, Titwala news, Thane.
कायम घेत असायचे. आणि त्यावेळेस जे कार्यक्रम मला अजूनही आठवत आहे, म्हणजे एखादा असलेला शिवसेना पक्षात असलेला समाजसेवेचा उपक्रम तो चाळीस वर्षांनी देखील अजूनही चालू आहे. म्हणजे शिवसेनेची समाजसेवेची प्रथा जी वंदनीय बाळासाहेबांना अपेक्षित होती ती आजही आपण कार्यरत ठेवलेली आहे. अनेक संस्था आहेत ज्या याच्यामध्ये जोडल्या गेलेल्या आहेत, अनेक फाउंडेशन आहेत जे याच्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. आज तसं मी राजकारणात जास्त काही बोलणार नाही.
आणि मयूर पाटील फाउंडेशन अशा संयुक्त विद्यमानाने माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला होता.
नीचे रे जरा.
त्या कार्यक्रमाला उपस्थित असताना शिवसेनेची समाजसेवेची प्रथा ही टिटवाळा शिवसैनिकांनी जी कायम ठेवली आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन केलं आहे. माननीय शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांना बाळासाहेबांचे विचार शिवसेना पुढे घेऊन जाते आणि प्रत्येक शिवसैनिक त्याचं पालन करते हे पाहत असताना नक्कीच मला.
नाही आहे तर फायनल त्याच्यावर काही बोलू शकतो. बघा, आज एक वेगळा वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करायचा, शिवसेना भाजपमध्ये सख्ख नाही आहे, शिवसेना भाजपमध्ये फूट पडलेली आहे, असं एक जनतेमध्ये वातावरण निर्माण करायचा प्रयत्न करायचा आणि स्वतःचं राजकीय पोळी भाजून घ्यायचा प्रयत्न करायचा. या अधिवेशनामध्ये दिसून आलं की कोण कोणासोबत होतं. मागच्या निवडणुकीमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा नेतृत्वाचा सिंहाचा वाटा होता, कोणालाही नाकारता येणार नाही. जे महाराष्ट्रामध्ये महायुतीला यश मिळालेलं आहे त्यामुळे शिंदे साहेबांचा सिंहाचा वाटा होता. आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्व मंत्री असेल, सगळे कॅबिनेट मंत्री असेल, आम्ही सर्व काम करतोय आणि आमच्या दोघांमधलं शिवसेना भाजपमधलं कॉर्डिनेशन अतिशय चांगलं आहे.
संजय.
उद्धवजी जेव्हा सोनिया गांधींना भेटायला दिल्लीत गेले होते त्याचं काय? महाविकास आघाडी असताना मुख्यमंत्री होण्याकरिता तुम्ही काँग्रेसचे तळवे चाटले, त्याचं काय? हिंदुत्वाचा विचार बाजूला ठेवलात, काँग्रेसची साथ तुम्ही स्वीकारली आणि सोनिया गांधींना भेटायला तुम्ही दिल्लीत जाता. वंदनीय बाळासाहेब असते तर हे त्यांनी केलं असतं का, हा प्रश्न त्यांनी स्वतःला विचारा ना. म्हणून मला वाटतं दुसऱ्याकडे जेव्हा आपण एक बोट दाखवतो तेव्हा तीन बोट आपल्याकडे असते, ह्याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे. आज गृहराज्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांच्या सोबत जी मला काम करायची संधी मिळाली आहे, आज महसूल राज्यमंत्री म्हणून, ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून आणि अन्य जी दोन खाती माझ्याकडे आहेत ह्या खात्यांच्या मार्फत सर्वसामान्य नागरिकांना न्याय द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये आज आमच्या नेतृत्वाची प्रतिमा कुठे मलिन होणार नाही, अर्थात ती आमची जबाबदारी आहे आणि ते आम्ही व्यवस्थित पार पाडतोय. जे काही आरोप आहेत, मला माहिती आहे आपला आरोप कुठल्या दिशेने आहेत, जे काही आरोप आहेत त्याचं वेळेत उत्तर काही दिवसातच देतो.
एक शेवटचा.
त्यांची मुलाखत कोणीही बघत नाही, त्यांची मुलाखत कोणीही बघत नाही, एकही शिवसेना त्यांची मुलाखत बघत नाही. स्वतःच्याच नेत्यांकडनं मुलाखत करून घेऊन स्वतः उत्तर द्यायचे हे आम्ही जगामध्ये पहिल्यांदा पाहतो. त्यामुळे ह्या अशा मुलाखतीला आम्ही महत्त्व देत नाही.
यावर्षी सुद्धा मांडा टिटवाळा पुणे विभाग या माझ्या परिसरातील सर्व जे भरपूर विद्यार्थी आहेत, ज्यांनी दहावी, अकरा, बारावी या गुणवंत विद्यार्थ्यांनी चांगले मार्क्स मिळवले आहेत, चांगले पर्सेंटेज मिळवले आहेत, त्यांचा सत्कार करण्याचा आमचा एक मानस होता.
थोडा नीचे अरे आशीष को बोलो.
आणि आमचा पक्ष शिवसेना पक्ष यामार्फत आज वीस जुलै आज टिटवाळा रिजन्सी क्लबमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून महाराष्ट्राचे राज्य गृहमंत्री माननीय योगेशदादा कदम यांनी हजेरी लावलेली आहे आणि त्यांच्या येण्याने आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. आणि जे विद्यार्थी जे अकरावी, दहावी आणि बारावीमध्ये मला वाटतं पाचशे विद्यार्थ्यांनी इथे नोंदणी केली होती आणि त्यांचे सत्कार आमच्या या मयूर पाटील फाउंडेशन आणि श्री छत्रपती राजे महामंडळ यांच्यातर्फे करण्यात आलेले आहे. मी मयूर पाटील फाउंडेशन आणि राजे छत्रपती मंडळ यांचे मनापासून आभार करेन आणि यांच्या प्रयत्नाने आज हा विद्यार्थ्यांचा गुणगौरव गौरव सोहळा सार्थ झाला, यशस्वी झाला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.